Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
इचलकरंजीत श्री संत नामदेव महाराजांचा 674वा संजीवन समाधी महोत्सव सोहळा विविध उपक्रमांनी साजरा. श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा 674वा संजीवन समाधी महोत्सव इचलकरंजी येथे विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. संत नामदेव सांस्कृतिक भवन येथे शनिवारी दुपारी 12 वाजता समाधी निरूपण सोहळा संपन्न झाला. इचलकरंजी येथील संत नामदेव सांस्कृतिक भवन येथे श्री संत शिरोमणी नामदेव महाराजांचा 674वा संजीवन समाधी महोत्सव निमित्त गुरुवार 25 जुलैपासून ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आयोजित करण्यात आले होते. सप्ताह काळात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. शुक्रवार 2 ऑगस्ट रोजी ह.भ.प. सद्गुरू सदाशिव म्हेत्रे दादा महाराज यांनी समाधी निरूपण सादर केले. सौ श्री रत्नाकर उरुणकर यांच्या हस्ते श्री संत नामदेव महाराजांची महाआरती करण्यात आली. यावेळी इचलकरंजी शहर आणि परिसरातील समस्त शिंपी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर शनिवारी सकाळी 9 वाजता शहरातील प्रमुख मार्गावरून दिंडी सोहळा संपन्न होणार असल्याचे कळवण्यात आले आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.